S P N news, आवाज नाशिकचा.
सुन रामजीची ती रमाई, सुन रामजीची ती रमाई, करी दुःखावरती मात, करुनिया कष्ट दिली भीमाला साथ, करुनिया कष्ट दिली भीमाला साथ.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. S P N news Nashik, आवाज नाशिकचा चे संचालक शशिकांत निर्मळ यांचा अभिष्टचिंतन सोहळा एकवीस जून रोजी लोकोपयोगी उपक्रमाने साजरा झाला. याप्रसंगी विविध स्तरातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. तसेच विश्वशांती बुद्धविहार म्हाडा कॉलनी या ठिकाणी सर्व रोगनिदान शिबिर, भोजनदान शिबिर तसेच नेत्र तपासणी शिबिर आणि विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून हा उपक्रमाने अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. याप्रसंगी गायिका सौ सत्यभामा वाळवंटे यांच्याद्वारे शुभेच्छापर भीमगीत गायले गेले. सुमधुर भीमगीत हे आपण ऐकाच.
सर्वांना सविनय जय भीम. शशिकांत भाऊ निर्मळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. भारतीय बौद्ध महासभा तसेच वाळवंटे परिवाराकडून पण मी त्यांना शुभेच्छा देते. त्यांचं आयुष्य उदंड आयुष्य लाभो त्यांना आणि निर निरोगी आरोग्य लाभो हीच तथागताच्या मी प्रार्थना करते. सुन रामजीची ती रमाई, सुन रामजीची ती रमाई, करी दुःखावरती मात, करुनिया कष्ट दिली भीमाला साथ, करुनिया कष्ट दिली भीमाला साथ. सुन रामजीची ती रमाई, सुन रामजीची ती रमाई, करी दुःखावरती मात, करुनिया कष्ट दिली भीमाला साथ, करुनिया कष्ट दिली भीमाला साथ. दरवाजावरती पहारा देई, जोवर धनी तिचा घरी नाही, तगमग होई बावरून जाई, अवचित काही येईल कानी, जळली रमाई ते खरोखर, जळली रमाई ते खरोखर, पौल भीमदेव्याची वात, करुनिया कष्टा दिली भीमाला साथ, करुनिया कष्टा दिली भीमाला साथ. चिंता नको गा करू रमा तू, माझ्या कर्तव्याची लाज रमा तू. चिंता नको गा करू रमा तू, माझ्या कर्तव्याची लाज रमा तू. खऱ्या कामाचा तो बोलबाला, भिणार नाही मी कोणाच्या बाला. ऐकर माग चिंता सोडा, ऐकर माग चिंता सोडा, देहातामध्ये हात, करुनिया कष्टा दिली भीमाला साथ, करुनिया कष्टा दिली भीमाला साथ. सुनरामजीची तेरा माई, सुनरामजीची तेरा माई, करी दुःखावरती मात, करुनिया कष्टा दिली भीमाला साथ, करुनिया कष्टा दिली भीमाला साथ. जय भीम.
S P N न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे S P N news आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.